आजच्या निलंबन झालं पाहिजे त्या अधिकाऱ्यांचे, ज्यांनी चुका केल्या त्या लोकांचं.
तुमची लायकी नाही आहे शहरात राहायची, लक्षात ठेवा.
अहो, बरोबर आहे त्यांचं, बरोबर आहे त्यांचं सगळं. त्या दोन दोन अधिकाऱ्यांचं निलंबन आजच्या आज झालं पाहिजे. एक गाव बंद करून साहेब, त्या दोन अधिकाऱ्यांनी निलंबित करा, नाही तर आम्ही आंदोलन करणार बघा. आजच्या आज निलंबन करा त्यांच्या दोन अधिकाऱ्यांचं. कुंभार साहेबांचं आणि या साहेबांचं निलंबन करा तुम्ही.
दाखवायचं.
चालू परिस्थिती बघायला, चेक करायला पाहिजे होती. नागरिकांना, व्यापाऱ्यांना काय अडचण होणार आहे, त्यांच्या घरामध्ये पाणी जाणार आहे का, दुकानांमध्ये पाणी जाणार आहे का? खरंच आपल्याला हाईट वाढवायची गरज होती का? इथं ब्रिज बांधायची गरज होती? आज तुम्ही अशी परिस्थिती करून ठेवलाय की ह्याच्या ह्याच्यापेक्षा आम्हाला ब्रिज कमी हाईटचा झाला असता. आज तुम्ही जर का एका वयस्कर वृद्धाला तुम्ही त्या स्टेप्सवरनं चढायला लावलं तर ते चढणार नाहीयेत, चढू शकणार नाहीत सर.
आता बोलायला लागलाय की सगळ्या ऑनगोईंग कामाचा आहे.
हां. बरोबर.
हे काही काम संपलेलं नाहीये.
नाही, आमची तर आता मी तुम्हाला मी सरळ नागरिकांची मागणी सांगतो सर, सर नाग सर नागरिकांची मागणी सांगतो, हा रस्ता आहे तसा उकरून आम्हाला आहे तसा डांबरी रस्ता द्या,
तसंच द्या.
आम्हाला आहे तसा रस्ता पाहिजे.